हदगाव नगरपालिका अतिक्रमण काढण्यासाठी झाली सज्ज. नगरपालिका कर्मचारी मात्र पेटले उठून.
हदगावातल्या अतिक्रमणधारकांचा फार मोठा बनलेला होता चर्चेचा विषय. यामुळे अनेक भा वेळा भांडण तंटे निर्माण झाले होते. त्या पार्श्वभूमीवर नगर परिषदच्या मुख्य अधिकाऱ्यांनी मोठ्या धाडसीचा निर्णय घेतला असावा. अशा अधिकाऱ्यांची खरंच गरज होती. शहरातील अतिक्रमणधारकांना एकवीस डिसेंबरची दिलेली डेडलाईन रस्त्यात वाहतुकीत मोठ्या प्रमाणात अडथळा अडथळे होत असल्यामुळे फळे भाजीपाले विक्रेते नियोजित दिलेल्या जागेच्या ठिकाणी आपले दुकान थाटावे. नगर परिषद प्रशासनाकडून जप्तीची व दंडाची कारवाई करण्यात येईल असे भोंगे लावून अनेक वेळा सूचना दिल्या.
उंची वाढवायची आहे की नाही?
मात्र शहरातील सर्वच बस स्टँड, मारुती मंदिर परिसर, आठवडी बाजार या अतिक्रमणधारकांची समजले जातात, फार जिव्हाळ्याचे समजले जातात.
उंची वाढवायची आहे की नाही?
पण आमदार जवळगावकरांच्या गळ्यातले तावीज असणारे मोठ्या प्रमाणात असलेले आशावर नगर परिषद प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी नागरिकांना नाहक त्रास होत असलेल्या अनेक दिवसापासून ठाण मांडून बसलेल्या अतिक्रमणधारकावर खरंच कारवाई करून रस्ते मोकळे करून देतील का, असा नागरिकांना पडलेला हा प्रश्न. की आमदार माधवराव पाटील जवळगावकर या अतिक्रमणधारकांची पाठ राखून करतात की नगर परिषद प्रशासनातले अधिकारी नांगी टाकून वापस परत येतात, हे मात्र एकवीस डिसेंबरलाच कळेल.
उंची वाढवायची आहे की नाही?
या बाबीकडे तालुक्याचे लागलेले लक्ष.
अतिक्रमणधारकांना सूचित करण्यात येते की आपण केलेले अतिक्रमण उद्या दिनांक एकवीस डिसेंबर पर्यंत काढून घेण्यात यावे व नगर परिषद हदगावने आपल्याला नियोजित करून दिलेल्या जागेमध्ये आपण आपली दुकाने लावण्यात यावी. गाळेधारकांना सूचित करण्यात येते की आपण गाळेधार गाळ्याच्या समोर जे अतिक्रमण केलेलं आहे ते काढून घेण्यात यावे, अन्यथा नगर परिषदेच्या वतीने आपल्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, याची सर्व व्यापाऱ्यांनी नोंद घ्यावी.